यवतमाळ : अवादा सोलर कंपनीच्या व्यवस्थापकाकडून कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास, राष्ट्रीय बंजारा परिषदेचे तहसील प्रशासनाला निवेदन. यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यातील चिकणी लोहतवाडी शिवारात असलेल्या awada solar कंपनीकडून कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास देऊन उद्धट वागणूक मिळत असल्याने कर्मचाऱ्यांना न्याय द्या या मागणीसाठी राष्ट्रीय बंजारा परिषदेने आज तहसील प्रशासनाला निवेदन देऊन चौकशीची मागणी केली आहे. नेर तालुक्यात चिकणी लोहतवाडी येथे awada solar कंपनी आहे. सदर कंपनीच्या कर्मचाऱ्यांना दूषित पाणी देण्यात येत असून अधिकारी लोक मात्र ॲक्वाचे शुद्ध पाणी पितात. कर्मचाऱ्यांचे मात्र आरोग्य धोक्यात आले आहे. कंपनीमध्ये अवजड मशिनरी किंवा वस्तू हाताळताना जीवितहानी होण्याची शक्यता दाट असताना सेफ्टी म्हणून कोणती उपकरणे किंवा वस्त्रे पुरवली जात नाही. यामुळे अनेकदा कर्मचाऱ्यांना इजा पोहोचते. कंपनीमध्ये कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून रुजू करण्याचे आश्वासन दिले होते, मात्र वर्ष होऊनही कर्मचारी त्यांना रुजू केलेले नाही. रोजंदारी कर्मचारी म्हणून काम करून घेतले जात आहे. कर्मचाऱ्यांना I card नाही. नियमाप्रमाणे कर्मचाऱ्यांना 650 रुपये मजुरी असून सुद्धा केवळ 450 रुपये मजुरी देण्यात येते. एखाद्या कर्मचाऱ्यांची चूक असली तर त्याला 15 दिवस कामावरून काढण्यात येते. कंपनीमधील वस्तू जर हरवली तर कर्मचारी लोकांच्या वेतनातून कपात केले जाते. कंपनीमधून काढलेल्या कर्मचाऱ्यांना परत कंपनीमध्ये रुजू करून घ्यावे व हा मानसिक त्रास थांबवावा अशा विविध समस्या मांडत समस्या सोडवा अन्यथा उपोषणास बसण्याचा इशारा निवेदनाद्वारे महाराष्ट्र राष्ट्रीय बंजारा परिषदेचे संघटक निलेश राठोड, अंबादास जाधव, सुदाम राठोड, सचिन पाडेन, किशोर इंगोले, गजानन खोडे, समाधान राठोड, अक्षय राठोड, अमोल इंगोले, हरीश मते, संदीप ढोले, विनोद निखारे, अशोक पंचभाई, निलेश जाधव यांच्यासह शेकडो कर्मचाऱ्यांनी दिला आहे. लोकनायक न्यूजकरिता निलेश वंजारी, नेर, जिल्हा यवतमाळ.
करत आहोत. तर आम्ही ID, PF त्याच्यासाठी बरेच वेळा आम्ही यांना म्हणजे <clears throat> बोललो या बाऱ्यातनी, तर आजपर्यंत आम्हाला ID VD काही मिळालेली नाही आहे. तर इथं इलेक्ट्रिशियन काम चालू राहते, <clears throat> विजेचं काम करतो आम्ही. आम्हाला जर कोणताही बी म्हणजे असा कोणता विद्युत म्हणजे अपघात जर हानी झाला तर इथं कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही आहे. तर आम्ही प्रशासनाला एवढीच विनंती करतो की आम्हाला ID आणि PF लागू व्हावं यासाठी आम्ही आणि एक हप्त्यात म्हणजे महिन्यातूनही आम्हाला 4 सुट्ट्या हव्या आणि आमचं जे पेमेंट आहे एक वर्षापासून जे जेवढं आहे तेवढंच आहे, आम्ही पेमेंटमध्ये वाढ व्हावं ही आमची म्हणजे अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. आणि असं यवतवाडीचे लेबरर आहोत आणि आम्ही इथच्या मॅनेजमेंटकडनं आमच्या ज्या मागणी आहेत ते सादर केलेल्या आहेत. परंतु आमच्या मागणी अशा आहेत की आम्हाला कुठल्याही प्रकारचा इथं प्रोटेक्शन नाही आणि भरपूर वर्षापासनं काही माणसं 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले इथं काम करत आहे, पण कुठल्याही प्रकारचं यांना अनुदान म्हणजे आम्हाला अनुदान भेटण्यात आलेलं नाही. आम्हाला अनुदान भेटावं असे आम्ही मॅनेजमेंटकडनं सांगून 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 वैतागून गेलेलो आहे. आम्हाला PFची सुविधा नाही. जर ब्लॉकमध्ये किंवा कंपनीच्या फर्मायसेसमध्ये जर आम्हाला काही झालं तर आमची दखल घेणार कोणी नाही. आम्ही हे भरपूर दिवसापासून यांना सांगत आहे, पण हे आमचं कुठलीच टाळाटाळ करून आम्हाला कुठल्याच प्रकारचं प्रोटेक्शन देत नाही आहे. आणि आमची मागणी अशी आहे की आम्हाला सर्वात प्रथम जे गव्हर्नमेंटची सुविधा आहे, ESIC झालं, विमा झालं आणि PF झालं, हे मिळण्यात यावी, ही आमची मागणी आहे. ही मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही भरपूर वेळा प्रयत्न केला, पण काहीच आमची दखल घेतली गेली नाही आहे. आणि आता जर याच्या पुढे आमची दखल घेण्यात आली जर नाही तर आम्ही उद्यापासनं आमरण उपोषणाला बसू.
नमस्कार, मी awada solar power प्लांटमध्ये 100 मेगावॅट सोलर पॉवर प्लांटमध्ये एक वर्ष झाले काम करत होतो. माझी जी जुनी टीम होती, 6-7 जणांची आमची टीम होती, त्यामध्ये आम्ही पूर्ण मेहनत करून काम करत होतो. एवढा मोठा प्लांट उभा केला, पण आमच्या इथून जे दुसऱ्या राज्याचे लोक आले होते त्यांनी आम्हाला काही प्राधान्य नाही दिलं. त्यामुळं जे आमची ड्युटी होती 8 तास ड्युटी आहे, पण यांनी आमच्या लेटरमध्ये प्रॉब्लेम आणून, मेलमध्ये प्रॉब्लेम आणून आम्हाला हे 12 घंटे करून करायला लावले. पण हे आता म्हणतो होतो की आम्हाला ती ड्युटी 8 घंटे करायला लावायची आहे आणि आम्हाला रुजू करायचं आहे पुन्हा, कारण आम्हाला इथून त्यांनी काढून टाकला आहे. 8 घंटे ड्युटी झालीच पाहिजे. त्याच्यानंतर ते OTसाठी थांबायला लावतात, पण आम्हाला OT देत नाही. पूर्ण ड्युटी करून घेतात, 12 तास, 14 तास, 16 तास, लिमिट नाही, 24 तास पण करून घेतात. त्याच्यानंतर झालं तर प्रत्येक मजुराकडून काम करून घेतात, व्यवस्थित काम करून घेत नाही. टेक्निशियनचं काम असून ते हेल्परचं काम करून घेतात, लेबरचं काम करून घेतात. जेवढं प्राधान्य पाहिजे या कंपनीत मिळत नाही. दुसऱ्या इकडून मुलं आणतात, त्यांना पेमेंट जास्त देतात, आम्हाला कमी देतात. असं पण चालणार नाही. जे आमच्या मागण्या हे पूर्ण झाल्या पाहिजे. आम्हाला इथलाच माणूस इथंच काम केलेला पाहिजे, दुसऱ्या राज्यातला माणूस इथं काम केलेला पाहिजे नाही. आम्हाला इथलाच माणूस पाहिजे. आम्ही सर्वच्या सर्व इथं पुन्हा ड्युटीवर रुजू होण्यास आता सध्या तयार आहे. तरी सर्वांना आम्हाला इथे ड्युटीवर घ्यायचं ही आमची विनंती आहे तुम्हाला.
नमस्कार, मी awada solar कंपनीतून बोलतोय, लोहतवाडी. मी ऑफिस बॉयच्या नावावर मला घेतले. ऑफिस बॉयमध्ये मला अजून ऑफिस बॉयची कोणतीच सुविधा नाही आहे. लेबरमध्ये पाठवून मला काम करायला लावते, घास कटिंगचं सगळं ऑफिस बॉयचं. मला अजून कुठलीच सुविधा नाही आहे. मला PFची सुविधा नाही, सुट्टीची सुविधा नाही. आपण जर ऑब्जेक्शन घेतलं तर डायरेक्ट धमकी भेटते साहेबाकडून की मी तुला काढून टाकीन, येऊ नको जाऊ. जे आम्ही म्हणन ते करत जा, या अपेक्षाने आम्ही काढून टाकीन म्हणून इथं काम करत आहे. दुसरं आमच्याकडे अपेक्षा नाही. आम्हाला ऑफिस बॉयची सुविधा जी आहे ते आम्हाला लागू करावी.
शासनातर्फे विमा वगैरे
विमा वगैरे जे PF गिएफ असते ना, ते आम्हाला चालू पाहिजेत, अशी विनंती मी शासनातर्फे करतो.
अशी विनंती शासनातर्फे अशी.
Loknayak news.